नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा घेण्यात आली होती. त्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण होऊ शकले नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना जो अपेक्षित क्लास पर्सेंटेज मिळाले नाहीत ग्रँड टोटलच्या साहाय्याने, त्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी सप्लिमेंटरी एक्झामिनेशन जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये होणारी आहे. या परीक्षेचं वेळापत्रक महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, म्हणजे Maharashtra State Board of Secondary Higher Secondary Education Pune असं जर तुम्ही गुगलवर टाईप केलं तर तुम्हाला ती वेबसाईट ओपन झालेली पाहायला मिळेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला ज्या गोष्टी मिळतील ते मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु इथं जी परीक्षा असणारी आहे ती परीक्षा चोवीस जूनपासून सुरू होत आहे. लक्षात घ्या, म्हणजे कालावधी जो असणार आहे तो खूप कमी राहिला आहे. चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पहिला पेपर तुमचा असणार आहे, तो लेखी परीक्षा सुरू होते. मग दहावी ची जून जुलैची परीक्षा असेल किंवा बारावी जनरल आणि त्याचबरोबर बायफोकल किंवा बारावी व्होकेशनल सब्जेक्ट, ह्या सर्वांच्यासाठी जी परीक्षा असणारी आहे ती परीक्षा चोवीस जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. आता विद्यार्थ्यांना हे वेळापत्रक जर पाहिजे असेल तर त्यांनी गुगलवर गेल्यानंतर Maharashtra State Board of Secondary Higher Secondary Education यातलं पहिलं आद्याक्षर टाईप केलं, क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं खाली जर गेला तर काही टाइम टेबल वगैरे असं वाचायला मिळेल. त्याच्यानंतर खाली गेला तर विद्यार्थी लॉग इन असं म्हटलंय पहा, विद्यार्थी लॉग इन जिथं असेल तिथं क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली वेळापत्रक असं वाचायला मिळेल. म्हणजे वेळापत्रक जिथं असेल तिथं तुम्ही क्लिक करा, त्यामध्ये तुम्हाला जे अपेक्षित असणार आहे वेळापत्रक, दहावीचं असेल, बारावी जनरल बायफोकल किंवा बारावी व्होकेशनल असेल, ते तुम्हाला तिथं वाचायला मिळेल. त्याची पी डी एफ तिथं आहे, ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पण आणखीन विद्यार्थ्यांना वाटलं की कालावधी खूप कमी आहे आणि या कमी कालावधीमध्ये आपणाला खूप अभ्यास करायचा आहे, मग तो क्लास इम्प्रूव्हमेंटच्या विद्यार्थ्यांचा असेल, तुरळक विषय घेऊन जे विद्यार्थी बसले असतील त्यांच्यासाठी असेल, किंवा जे विद्यार्थी एखादा दुसरा विषय राहिलेला आहे ते घेऊन बसले असतील, या सर्वांच्यासाठी ती परीक्षा असणारी आहे. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही तिथं वेळापत्रक बघाल त्यावेळी तुम्हाला त्याच्या खाली पुन्हा जर पाहिलं तर नमुना प्रश्नपत्रिका असं लिहिलेलं आहे. म्हणजे बोर्डाच्या ज्या काही जे विषय असणार आहे त्या विषयांच्या प्रश्नपत्रिका पी डी एफ फॉर्ममध्ये तिथं उपलब्ध आहेत. तुम्हाला अपेक्षित प्रश्नपत्रिका ज्या विषयाची अपेक्षित असणार आहे तिथं क्लिक केलं तर तुम्हाला ती प्रश्नपत्रिका पाहायला मिळेल. म्हणजे यावरून एक अंदाज तुम्हाला बांधता येईल की नेमकं यापूर्वी ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये विचारलेले प्रश्न, त्याचं स्वरूप, त्याची डिफिकल्टी लेवल किंवा त्यामध्ये काही इझी प्रश्न आहेत याचं सगळ्यांचं वर्गीकरण तुम्हाला करता येईल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला नेमकं काय करावं लागेल याचा अंदाज हा आपल्याला बांधता येईल. त्यासाठी तुम्ही या दृष्टीनं जाणं गरजेचं असणार आहे. Yash Academy कराड हे जे यूट्यूब चॅनल असणार आहे या चॅनलवर तुम्हाला फक्त केमिस्ट्री बारावी बोर्ड परीक्षा पाहायला मिळेल. त्यानंतर नीट असेल, जेई असेल किंवा M H T C E T असेल. आता जी जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जी प्रश्नपत्रिका झाली असेल ती तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर नमुना प्रश्नपत्रिका म्हणजे साधारणपणे मॉडेल क्वेश्चन पेपर हे बरेचसे अपलोड केलेले आहेत, ते एकदा तुम्ही नजरेखालून घाला. चॅप्टर्स त्यावर देखील व्हिडिओ आहे, तुम्हाला जो अवघड वाटतोय त्यावर तुम्ही जा, ती सगळी माहिती शॉर्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे इथं Yash Academy कराड हे यूट्यूब चॅनल तुमच्यासोबत असणार आहे, याचं सहकार्य घ्या किंवा आता सांगितल्याप्रमाणे बोर्डाच्या वेबसाईटवरून देखील या गोष्टी तुम्ही मिळवू शकता. परंतु कालावधी खूप कमी असल्यामुळं चोवीस जून दोन हजार पंचवीसपासून दहावी आणि बारावीची जून जुलै दोन हजार पंचवीसची लेखी परीक्षा सुरू होते. त्यामुळं या परीक्षेची तयारी खूप कमी कालावधीमध्ये करायची आहे. त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करा, अभ्यास करा, जे काही उद्दिष्ट तुम्हाला साध्य करायचं असेल ते साध्य करा आणि गरज भासल्यास काही तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही कमेंट करा, त्याप्रमाणे तुम्हाला इन्फॉर्मेशन या दिल्या जातील. धन्यवाद.